मंडळी, ऐका बरं, तेजश्री प्रधानने असा फोटो शेअर केला आहे की प्रेक्षक अक्षरशः थक्क झालेत. स्वानंदीचा नववधूप्रमाणे सजलेला लुक पाहून सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटलेत. वीणा दोघांतली ही तुटेना या मालिकेत तेजश्री साकारतीय स्वानंदीची भूमिका. घरातली मोठी मुलगी, बाबांची लाडकी, आईची काळजी घेणारी आणि सगळ्या संकटांशी खंबीरपणे झुंजणारी ती स्वानंदी. पण आता मालिकेत आले एक गोड वळण, स्वानंदी आणि समरचं लग्न. आणि या प्रसंगासाठी तेजश्रीचा नववधूप्रमाणे सजलेला लुक पाहून चाहते थक्क झालेत. गुलाबी शालू, हिरवा शेला, हातात मेहंदी, कपाळावर मुंडावळ्या. अगदी जणू काही देवानेच घडवलेली परी उतरलीय पृथ्वीवर. आणि खास म्हणजे हा फोटो शेअर करताना तेजश्रीने लिहिलं, "परिकथा खूप सुंदर असू शकतात." ते वाचताच चाहत्यांच्या मनात भावना उसळल्या. कोणीतरी लिहिलं, "नवराई माझी", तर दुसऱ्याने लिहिलं, "पाहताना तुला चंद्रही लाजला." खरंच तेजश्री फक्त अभिनय करत नाही, ती प्रत्येक भूमिकेला आत्मा देते. मंडळी, तुम्हालाही स्वानंदीचा हा नववधू लुक आवडला का? कॉमेंटमध्ये नक्की लिहा. स्वानंदी रॉक्स. आणि अशाच सुंदर अपडेटसाठी मराठी लाईफस्टाईल हबला सबस्क्राईब करायला विसरू नका.